लाडकी बहीणसाठी खूप मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. लाडकी बहिणींना जानेवारीचा हप्ता कधी मिळणार या विषयाचा एक खूप मोठा प्रश्न त्यांना पडला होता. तर आता तो हप्ता महिलांच्या खात्यात कधी जमा होणार याविषयी आदिती तटकरे यांनी अपडेट दिलेली आहे. लाडक्या बहिणी खूप दिवसापासून ज्या गोष्टीची प्रतीक्षा करत होत्या त्यांची ती प्रतीक्षा आता संपली आहे. त्यांच्या खात्यात पैसे कधी जमा होणार याविषयीची खूपच मोठी अपडेट समोर आली आहे. सर्व बहिणी खूप दिवसापासून वाट पाहत होत्या, त्यांना पैसे कधी मिळणार, आज की उद्या. सर्व महिलांचे पैसे जमा झाले असेल आणि फक्त माझेच पैसे जमा झाले नाही असे देखील त्यांना प्रश्न पडले होते. पण आता 7वा हप्ता कधी येईल हा प्रश्न त्यांचा सुटला आहे. तर पहा बहिणींनो, तुम्हाला आता टेन्शन घेण्याची काही गरज नाही. तुम्हाला आता फक्त 3 दिवस अजून वाट पाहावी लागणार आहे. पूर्ण महिना तुम्ही प्रतीक्षा केली, आता फक्त अजून तुम्हाला 3च दिवस अजून प्रतीक्षा करावी लागणार आहे. 3 दिवसानंतर तुमचे पैसे तुमच्या खात्यात जमा होईल, स्वतः आदिती तटकरे यांनी सांगितले आहे.
ज्या माझ्या लाडक्या बहिणींना लाभ गेलेला आहे आत्तापर्यंत, म्हणजे किती 4 हफ्ते असतील, 5 हफ्ते असतील, काहींना 6 हफ्ते गेले असतील, कारण जुलै ऑगस्टचा आम्ही एकत्रितपणाने दिलेला होता, त्याच्यानंतर सप्टेंबर ऑक्टोबर महिन्याचा 9 ऑक्टोबरला दिलेला होता, डिसेंबर महिन्याचा आम्ही 25 ते 30 डिसेंबर दिलं होतं. आत्ता आम्ही जानेवारी महिन्याचा जो आहे आता उद्या परवामध्ये त्याची सुरुवात होईल आणि 26 जानेवारीच्या आत त्यांच्या खात्यामध्ये जमा होतील.
लाडकी बहिणींना जानेवारीचा हप्ता येत्या 3 दिवसाच्या आत त्यांना मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात. या लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम केले जाते. महिलांच्या अकाउंटला पैसे येतात. गेल्या अनेक दिवसापासून महिला जानेवारीच्या हप्त्याची वाट पाहत आहेत. जानेवारीचा हप्ता आता लवकरच महिलांना मिळणार आहे. आधी महिलांना जानेवारीचा हप्ता हे मकर संक्रांतीच्या दिवशी येईल असे सांगण्यात आले होते, परंतु त्या दिवशी पैसे न आल्याने महिलांना निराशा झाली होती. मात्र आता 26 जानेवारीला महिलांना हप्ता मिळणार आहे. ही एक मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. ही माहिती स्वतः मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे.